नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पालघर जिल्ह्यातील आशागड येथील आशिष काठ्या चायवाला हा सध्या खूपच फेमस झालेला आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याला भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. चहाच्या टपरीवरनं तो खूप फेमस झाला आहे. त्याची एक वेगळी लय आहे आणि त्याच्याचमुळे डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी आशिष काठ्या चायवाला याची भेट घेतलेली आहे. तर एकूणच ही भेट कशी होती, काय म्हणालेत आमदार, पाहूया.
आशागड संसद रोडवर हा एक पोरगा, साधारणतः 17-18 वर्षाचा पोरगा आहे, आशिष काठे. आणि दोन तीन व्हिडिओ त्याचे पाहिले मी की खूप फेमस तो एक चहा बनवतो आणि खूप गर्दी असते त्याच्या ह्या टपरीवर. तर मला असं वाटलं की खास करूनच त्याच्या टपरीवर जाऊन चहा प्यावी आणि खरंच चहा पिल्यानंतर अतिशय सुंदर अशी चहा त्याने, अगदी चवदार चहा त्याने बनवून आम्हाला दिली. मी आहे चंद्रकांत गोरखन, आमचे तालुका सचिव रट्टा कलंगडे, आमची पूर्ण टीम आहे आणि खरंच त्याच्याकडून काही गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. खूप संघर्ष करून त्यांनी हे एक रोजगार हा त्यांनी उपलब्ध केलेला आहे आणि त्याला मी विचारलं की बाबा, हा रोजगारातून तो बऱ्यापैकी समाधानी आहे आणि मला असं वाटतं की या मुलाकडून खरंच आपल्या इतर मुलांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि काही का होईना रोजगाराला कोणत्याही लाज लज्जा न ठेवता रोजगार हा करावा. तर खरंच तुला पुढे जाण्यासाठी आमच्या सर्वांकडून शुभेच्छा देतो.
साहेबांसाठी.
Thank you, thank you.
Photo घेऊ, फोटो घेऊ, व्हिडिओ घेऊ.